नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita किराणा भुसार संघटनेच्या वतीने विविध मागण्याचे निवेदन SANGLI जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील व आमदार विश्वजित कदम यांना देण्यात आले. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील अडचणी, लीगल मेट्रॉलॉजी ॲक्टमधील सुधारणा व जीएसटी कायद्यासंदर्भातील असलेल्या समस्यांबाबत महाराष्ट्र राज्य कृषी उत्पन्न बाजार समिती क्षेत्रातील लाक्षणिक व्यापार बंदचा निर्णय घेण्यात आला. तसेच याबाबत जनजागृती होण्यासाठी विभागीय व्यापारी परिषद घेण्याचे निश्चित केले आहे. यास अनुसरून दिनांक सोळा ऑगस्ट रोजी SANGLI चेंबर्स ऑफ कॉमर्सतर्फे SANGLI, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील व्यापारी बांधवांची विभागीय व्यापारी परिषद आयोजित करण्यात आली होती. सध्या अन्नधान्य, खाद्यान्न व प्रक्रिया केलेल्या वस्तूवर पाच टक्के जीएसटी कराची आकारणी करण्यात येते. त्यातील दोन पॉईंट पाच टक्के रकमेचा हिस्सा राज्य शासनाला मिळतो. राज्यातली बहुतांशी बाजार समितीचा विचार करता उत्पन्नाच्या पन्नास टक्के पेक्षा जास्त खर्च आस्थापनावर केला जात आहे. यास्तव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती क्षेत्रातील सेस व अधिशुल्क आकारणी कोणताही पर्यायी कर न लावता पूर्णतः रद्द करण्यात यावी, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना अन्नधान्य व खाद्यान्न वस्तू कमी दराने मिळू शकतील. लीगल मेट्रॉलॉजी ॲक्ट मानके वजन मापे कायद्यामधील नियम क्रमांक तीन मध्ये शासनाने प्रस्तावित बदल करण्याचे योजले आहे. सध्याच्या पंचवीस किलो वजनाच्या वस्तूवरील तरतूद पन्नास किलो पर्यंतच्या वस्तूंना लागू करण्याचे धोरणामुळे जीएसटी कायद्याच्या तरतुदी लागू होऊन ग्राहकांना जादा दराने जीवनावश्यक वस्तू खरेदी कराव्या लागणार आहेत. जीएसटी कायद्याची अंमलबजावणी करताना शासनाने वन नेशन वन टॅक्स धोरण राबविण्याचे सूचित केले होते, परंतु अद्यापही अन्य कर कायदे सुरू आहेत, ते रद्द करणे अगत्याचे आहे. जीएसटी कायदा सुटसुटीत करून दरमहा रिटर्न भरण्याची संख्या कमी करावी, तसेच खरेदीवरील सेट ऑफ संबंधितील अडचणी दूर करण्यात याव्यात. ई वे बिल प्रणालीतून शेतीमालास पन्नास किलोमीटरपर्यंत सूट देण्यात यावी. वरील विषयाबाबतच्या राज्यातील व्यापाऱ्यांच्या मागणीचा सहानुभूतीने विचार करून राज्यातील व्यापारी बांधवांना दिलासा द्यावा, असे निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित VITA संघटनेचे संस्थापक पांडुरंग डोंबे, अध्यक्ष कांतीलाल जोगड, उपाध्यक्ष महेश देशमुख, सिद्धेश्वर शेटे, राहुल पाटील, जितूभाई शहा यांच्यासह अनेक सभासद उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.